आज आपण केलेली आहे गरमागरम झणझणीत आणि तर्रीदार अशी बुफे पार्टीमध्ये केली जाणारी खसखस पनीरची भाजी. तुम्ही इथे बघू शकता रंग पण सुरेख आलेला आहे आणि दिसायला पण ती भाजी अप्रतिम दिसते आहे. नमस्कार, मी प्रतिमा, PratimaSKitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. यापूर्वी पण माझ्या चॅनलवरती आपण सावजी पद्धतीने केलेली खसखसची भाजी के बघितलेली आहे, त्याला पण प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. आज आपण खसखस पनीरची भाजी करतोय, जी खास करून विदर्भामध्ये बुफे पार्टीमध्ये किंवा कुठल्या पण लग्न समारंभामध्ये केली जाते. आणि ही खसखस पनीरची भाजी आज आपण सावजी पद्धतीने करणार आहोत आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ही भाजी खास करून केल्या जाते. मी या व्हिडिओमध्ये रेसिपी सविस्तर दाखवलेली आहे. ज्या कोणाला याची रेसिपी माहिती नसेल त्यांनी रेसिपी पूर्ण बघावी. रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी तर भाजी करण्यासाठी मी इथे काही पूर्वतयारी करून घेतलेली आहे. इथे मी छोट्या वाटीने खाकस किंवा खसखस घेतलेली आहे, ती पाण्यामध्ये छान भिजत ठेवलेली आहे. तर ती आपण एक ते दोन तास भिजवून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता की खसखस छान भिजलेली आहे. नंतर मग आपण एक गाळणी घेऊ आणि त्यामध्ये खसखस पाण्यासोबत ही छान गाळून घ्यायची आहे आणि त्याचं जे पाणी आहे ते आपल्याला फेकून द्यायचं आहे. नंतर आता इथे आपण खसखस छान गाळून घेतलेली आहे. यापूर्वी पण जी खसखसची भाजीची रेसिपी टाकल्या टाकलेली आहे चॅनलवरती, त्याच्यामध्ये पण मी ही पद्धत सविस्तर दाखवलेली आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ती पण रेसिपी बघू शकता. आता आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ही भिजलेली खसखस टाकायची आहे आणि त्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. खसखसची क्वांटिटी जर व्यवस्थित असेल तर मिक्सरमध्ये छान व्यवस्थित बारीक होते. जर खूप कमी असेल तर मग खसखस मिक्सरमध्ये बारीक होत नाही. ते छान खसखस आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता की खसखस मस्त अशी बारीक झालेली आहे. बोटानी पण आपण बघू, अशी खूप अशी चिकट किंवा खूप अशी रवाळ नाही आहे, व्यवस्थित आपली खसखस बारीक करून झालेली आहे. नंतर मी इथे घेतलेला आहे पाव किलो पनीर. पण इथे आपल्याला पाव किलो पनीर वापरायचं नाही आहे. खसखसची जेवढी क्वांटिटी आहे त्याला जेवढं पनीर लागतं तेवढंच इथे घ्यायचं आहे. तर मी इथे अर्धच पनीर वापरलेलं आहे, जवळपास अर्धा पाव सारखं पनीर घेतलेलं आहे आणि ते स्वच्छ आधी धुवून घ्यायचं आहे. पनीर जर धुतलं नाही तर पनीरला वास असतो तो तो मग भाजीमध्ये येतो, म्हणून पाण्याने स्वच्छ पनीर धुवून घ्यायचे आहे आणि मग आपल्याला ज्या आकाराचे तुकडे करायचे आहे त्या आकाराचे पनीरचे तुकडे करून घ्यायचे आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की आपण मध्यम आकाराचे पाच ते सहा कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. खसखस पनीरसाठी किंवा नुसत्या खसखससाठी कांद्याचं प्रमाण बऱ्यापैकी लागतं, तरच ती भाजी व्यवस्थित लागते. पनीरचे तुकडे पण छान करून घेतलेले आहे. खसखस पण आपली वाटून झालेली आहे. आपल्याला भाजी करायची आहे तर मी सर्वात आधी कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की चिरून घेतलेला पनीरचे तुकडे टाकायचे आहे आणि त्या त्यामध्ये अगदी थोडंसं साधं लाल तिखट आणि हळद पावडर टाकायची आहे आणि हे हलकंसं आपल्याला मंद गॅसवरती परतून घ्यायचं आहे. खूप काही परतायचं नाही आहे, जर खूप परतलं तर पनीर हा कडक होतो आणि भाजीमध्ये पण मग तो खायला पण चांगला लागत नाही. इथे हलकासा सोनेरी रंगाचं झालं की पनीर आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. मग त्याच कढईमध्ये आपल्याला भाजीला लागेल तेवढं तेल टाकायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्हाला कधी पण आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. खसखसच्या भाजीला जास्त तेल लागतं आणि परत ही आपण सावजी पद्धतीने करतो आहे तर सावजी पद्धतीने केलेल्या भाज्यांमध्ये तेलाचं प्रमाण बऱ्यापैकी असतं. तेल गरम झालं की त्यामध्ये एक तेजपान टाकायचं आहे आणि अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा यामध्ये टाकायचा आहे. कांदा व्यवस्थित तेलामध्ये एकदम कमी गॅसवरती छान सोनेरी आणि मऊ होतपर्यंत होऊ द्यायचा आहे. जेवढा आपण कांदा कमी गॅसवरती मऊ सोनेरी होऊ देऊ ती भाजी दिसायला आणि खायला पण छान लागते. आणि कांदा लवकर झाला पाहिजे म्हणून त्यामध्ये आपल्याला भाजीला लागेल तेवढं मीठ टाकायचं आहे. आणि आता हा कांदा व्यवस्थित आपल्या इथे झालेला आहे. मग आता कांदा व्यवस्थित झाल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे साधं आलं लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण एक चमचा टाकलेला आहे. नंतर टाकायचं आहे पाव चमचा गरम मसाला, एक ते दोन चमचे धनेजिरे पावडर, आपल्या आवडीनुसार साधं लाल तिखट आणि हळद पावडर. आता हे सगळे कोरडे मसाले टाकून झाल्यानंतर व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ आणि त्यामध्ये आता टाकायचं आहे आपल्याला कसुरी मेथी. कसुरी मेथी टाकल्याने भाजीला चव खूप छान येते आणि अगदी जशी बुफे पार्टीमध्ये भाजी केल्या जाते अगदी चवीला तशीच लागते. कसुरी मेथी टाकून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलं की त्यामध्ये वाटून घेतलेली खसखस टाकायचं आहे आणि जे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते पण आपल्याला पाणी यामध्ये टाकायचं आहे. आणि आता हे सगळी वाटून घेतलेली खसखस आणि मसाले आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता की इथे खसखस आणि मसाले आपले व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे आणि त्याच्यावरती आता आपल्याला झाकण झाकून चार ते पाच मिनिट मध्यम गॅसवरती ही खसखस तेलामध्येच होऊ द्यायची आहे. चार ते पाच मिनिटांनंतर झाकण उघडून बघूया की भाजीला रंग पण सुरेख दिसतो आहे आणि त्याच्यावरती तर्री पण आलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आवश्यकतेनुसार पाणी, कारण अजूनही खसखस ही व्यवस्थित शिजलेली नाहीये. आपल्याला ही भाजी खूप पातळ किंवा खूप घट्ट करायची नाही, कारण गार झाल्यानंतर ती भाजी परत घट्ट येते, म्हणून मध्यम ठेवायची आहे. आणि त्यामध्ये पाणी टाकून झालं की जे आपण पनीर शालो फ्राय करून घेतलं होतं ते यामध्ये टाकायचं आहे. पनीरचे तुकडे टाकून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि याच्यावरती झाकण झाकून परत सात ते आठ मिनिट आपल्याला मध्यम गॅसवरती ही खसखस पनीरची भाजी होऊ द्यायची आहे. सात ते आठ मिनिटांनंतर झाकण उघडून बघूया तर तुम्ही इथे बघू शकता की मस्त असं भाजीला तवंग आलेला आहे. कलर पण एकदम सुरेख दिसतो आहे. व्यवस्थित त्याची थिकनेस पण आलेली आहे. खूप घट्ट किंवा खूप पातळ पण नाही आहे. मी सांगितल्याप्रमाणे ही भाजी गार झाली की परत जास्त घट्ट येते आणि त्याला तवंग पण छान येतो. नंतर यामध्ये टाकायचा आहे सावजी काळा मसाला. तुमच्याकडे जर सावजी काळा मसाला नसेल तर तुम्ही कुठला पण काळा मसाला यामध्ये टाकू शकता. तुम्ही इथे बघू शकता की सावजी काळा मसाला टाकल्याने भाजीचा रंग पण बदललेला आहे, असा काळफट दिसते आहे. नंतर टाकायचा आहे त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर. अशा पद्धतीने आज आपण बुफे पार्टीमध्ये किंवा कुठल्याही लग्न प्रसंगात केली जाणारी विदर्भ स्पेशल सावजी पद्धतीची खसखस पनीरची भाजी केलेली आहे. ही भाजी म्हणाल तर खूप अप्रतिम वाटते, दिसायला पण खूप छान लागते आणि खास करून उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ही भाजी केल्या जाते. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान छान झणझणीत आणि तर्रीदार रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.